गोकुळाष्टमी स्पेशल मखाना खीर. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी घरच्या घरी बनवा स्वादिष्ट, पौष्टिक आणि उपवासासाठी योग्य अशी मखाना खीर. ही खीर केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. सोपी आणि झटपट तयार होते.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी मखाना खीर. चला तर पाहूया रेसिपी. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा.
नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मखाना खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे एक लिटर दूध घेतलं आहे आणि हे एक लिटर दूध एका मोठ्या कढईमध्ये काढून घेणार आहोत. मी इथे फुल फॅट दूध घेतलं आहे कारण या दुधाची खीर खूप टेस्टी होते. तर इथे हे गॅस ऑन केला आहे आणि यावर कढई ठेवली आहे आणि आता हे दूध सतत आपण ढवळत राहणार आहोत. तर पहा, दुधाला उकळी आली आहे आणि दुधावरची साय मोडून घ्यायची आहे. तर गॅसची आच कमीच आहे, कमीच आचेवर आपण एक लिटर दुधामधून अर्धा लिटर दूध राईसतोवर दूध आटवून घेऊया. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत दहा मिनटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बरंचसं दूध आपलं आटलं आहे.
तर हे दूध आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि यावर मखाने भाजून घेऊया.
तर हा एक कप मखाने घेतले आहे आणि हा दुसरा कप, दोन कप मखाने आपण मस्त मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच आहे, कमीच आचेवर हे भाजून घेऊया. मखाने आपल्याला खूप जास्त वेळ किंवा रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही. तर मखाने भाजत मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत सात मिनटं झालेली आहेत आणि मखाने चांगले कडक झाले आहेत. पाहूया. तर एक मखाना घेऊया आणि असं प्रेस करून पाहूया. तर पहा, हे असं फुटलं म्हणजे मखाना भाजलंय असं समजायचं.
गॅस बंद केला आहे आणि मखाना कढईतच ठेवले आहेत.
आता ड्रायफ्रूट कट करून घेऊया. त्यासाठी इथे मी पिस्ता आणि बदाम घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर इथे मखाने गार झाले आहे आणि दोन कप मखानेमधून एक कप मखाना आपण मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहोत आणि एक कप मखाने असेच कढईमध्ये साबूत ठेवणार आहोत. तर इथे एक कप मखाना मी इथे मिक्सरच्या डब्यामध्ये घालते आणि हे बारीक मिक्सरमधून फिरून घेते. तर इथे ही अशी पावडर बनवून घेतली आहे. तर एक कप मखाना आपण मिक्सरमधून हा असा बारीक फिरून घेतला आहे आणि दूध पण आपलं आटलं आहे. एक लिटरमधून अर्धा लिटर दूधच शिल्लक आहे. त्यामध्ये आपण फिरवलेलं मखाना आणि साबूत मखाने, कट केलेले ड्रायफ्रूट घालून दूध मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आवडीनुसार साखर घालूया. तर मी इथे अर्धा कप साखर घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
चांगलं पाच मिनटं एक उकळी काढून घेऊया. जन्माष्टमीला मखाण्याची खीर केली जाते कारण ती उपवासाला चालणारी आणि पचायला हलकी आणि ऊर्जादायक असते. पाच मिनिटानंतर मी इथे गॅस बंद केला आहे आणि यामध्ये आता वेलची पूड घालूया. तळापासून चांगलं मिक्स करून घेऊया. कढईला लागलेलं दूध सगळं काढून घेऊया. मखाना म्हणजे अगदी हलका पण ताकदीचा पदार्थ आहे. खीर तयार आहे, चला सर्व करूया. तर पहा, वाव, टेक्स्चर बघा किती छान आला आहे. सजावटीसाठी केसर आणि पिस्ता घालूया. मखाण्याची दुधातील खीर श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असल्यामुळे ही मखाण्याची खीर प्रसाद म्हणून अर्पण करण्याची सुंदर परंपरा आहे आणि आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. आणि तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.